नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. नवीन अशा व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, सर्वांना शुभ सोमवार, शुभ संध्याकाळी. संध्याकाळी हा व्हिडिओ पडते आणि हा हे फोटो ॲड केले ते नक्कीच बघा आणि पूर्ण मंदिराचा व्हिडिओ पहा. पुण्यामध्ये वाघोलीमध्ये हा हे मंदिर आहे, महादेवाचं मंदिर आहे, ओम नमः शिवाय. तर सर्वांना व्हिडिओ कसा वाटतोय ते सांगा. म्हणजे थोडे थोडे फोटो वगैरे ॲड केले ते नक्कीच पहा आणि व्ह्यू कसा वाटतोय नक्की सांगा. आणि कोणी कोणी गेले ह्या मंदिरामध्ये तेही कमेंट करून सांगा. तर बघा, मस्त असं आमचं दर्शन वगैरे झालं, कारण आम्ही रविवारी गेलो होतो ना, त्यामुळे गर्दी वगैरे नव्हती. तर छान जुने मंदिर खूप छान असतात. सोमवारचं खूप गर्दी आहे, सोमवारची खूप गर्दी असते, म्हणून आम्ही रवि रविवारी हा रविवारी जाऊन आलो.
भाजी म्हणते पहिल्या स्टार्टिंगला मला व्हिडिओ मध्ये घेतलंय. <laughs> तुमचा काढा नाही,
तर खूप बाहेरचं निसर्ग आहे आणि खूप छान असं वातावरण आहे.
तुमचा नाही काढत. आम चाललं
तर बघा, जुनी मंदिर खूप छान असतात. तर दर्शन वगैरे छान छान दर्शन वगैरे झालं.
<laughs> नाही काय म्हणला तुम्ही?
खूप रांग म्हणजे दिवस मावळच्या टायमिंगला गेलो. तर बघा कसला मस्त असा व्ह्यू झालेला आहे. बघा कसलं छान असं. आणि व्हिडिओमध्ये काय काय म्हणजे फोटो क्लिप्स ॲड केलं कमेंट करून सांगा की व्हिडिओ कसा वाटला ते.
काय पैसे नाही तुम्हाला?
चॅनलवरती कोणी नवीन असेल प्लीज सबस्क्राईब करा, ला चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला अजिबात विसरू नका सर्वांना.
पुढच्या वर्षी आले कुठे आतमध्ये आहे ना? परत आता
तर सर्व फोटो वगैरे कसे वाटतात ते सांगा.
परत बघू टाक.
तुम्ही कधी गेला असाल तर ते कमेंट करून सांगा. तर फोटो ॲड केलेत नक्कीच सर्वांनी बघा. आणि सर्वांनी चॅनलवरती नवीन आला असेल प्लीज सबस्क्राईब करा, लाईक डन हां व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि तुम्ही कधी गेलता का ते पण सांगा. चला सर्वांना, चला भेटूया अशाच पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये.